नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी किंवा दत्त महाराजांचे सेवेकरी असाल तर उद्याचा दिवस तुमच्यासाठीही महत्त्वाचा असेल. कारण स्वामी सेवेकऱ्यांसाठी जसं गुरुपौर्णिमा, स्वामींची पुण्यतिथी किंवा स्वामींचा प्रकट दिवस महत्त्वाचा असतो, तसंच दत्तगुरूंच्या सेवेकऱ्यांसाठी, स्वामींच्या सेवेकऱ्यांसाठी गुरुप्रतिपदासुद्धा महत्त्वाची असते. आता ही महत्त्वाची का असते? तर मित्रांनो, उद्या आहे तेरा फेब्रुवारी, गुरुवारचा दिवस, श्री गुरुप्रतीपदा या दिवशी आलेली आहे. आता गुरुप्रतिपदेच्या दिवशी म्हणजेच चौदाशे अठ्ठावन्न साली श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी लौकिक अर्थाने त्यांचा अवतार या दिवशी समाप्त केला होता आणि गाणगापूर सोडले होते. आणि मग श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्रात कर्दळी वनात त्यांनी तो अवतार गुप्त ठेवला. आणि मग त्याच्यानंतर तीनशे वर्षांनी चौदाशे अठ्ठावन्नमध्ये ही घटना झाली आणि चौदाशे अठ्ठावन्न नंतर तीनशे वर्षानंतर पौष शुद्ध द्वितीया, वर्ष होते सतराशे अठ्ठावन्न, या दिवशी स्वामी समर्थ महाराजा महाराज प्रगट झाले. आता ज्या दिवशी नृसिंह सरस्वती महाराजांनी त्यांचा अवतार समाप्त केला होता तो दिवस होता गुरुप्रतिपदेचा दिवस. म्हणून कारण नरसिंह सरस्वती महाराजांनंतरच स्वामींचा अवतार झाला, हे त्यांचेच एक रूप आहे. म्हणून या दिवशी आपण सगळ्यांनी स्वामींची, दत्त महाराजांची, नृसिंह सरस्वती महाराजांची पूजा करावी. केंद्रात जाऊन, मठात जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. त्यासोबतच आपण तेरा फेब्रुवारीच्या दिवशी देवघरात स्वामी महाराजांची किंवा दत्तगुरूंची पूजा करून त्यांना बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा. बेसनाचे लाडू घरी केले तर अतिउत्तम, घरी जमत नसतील तर बाहेरून आणलेत तरी चालेल. ते तुम्ही नैवेद्य दाखवला तर तेरा फेब्रुवारीला तो नैवेद्य तुम्ही सकाळी दाखवा किंवा संध्याकाळी, दिवसभरातून केव्हाही दाखवा, पण तो नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्हाला तो खायचा नाही. तो नैवेद्य तुम्ही दाखवल्यानंतर तो रात्रभर, तेरा तारखेला रात्रभर तुमच्या देवघरात एका बंद डब्यात बंद करून तो देवघरातच राहू द्यायचा. झाकण लावून डब्बा देवघरात राहू द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी अर्थातच चौदा फेब्रुवारीच्या दिवशी तुम्ही देवपूजा कराल तेव्हा मग तो डब्बा उचलायचा आणि मग तुम्ही तो प्रसाद स्वरूपात सगळ्यांना वाटून खायचा आहे. पण बेसनाचे लाडूचा नैवेद्य नृसिंह सरस्वती महाराजांना अत्यंत प्रिय होते, म्हणून तुम्ही तो नैवेद्य नक्की दाखवावा. श्री स्वामी समर्थ.